आणि आदराचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज मला लाईव्ह यायचं कारण म्हणजे एकच की आता फार अतिरेक झाला, या देशाचं पूर्ण वाटोळ होत चाललेलं आहे, तरी हा बहुजन समाज हा कसा शांत आहे हेच आपल्याला काही अजून समजत नाही. आज बहुजन वंचित बहुजन वंचित आघाडीचा छत्रपती संभाजीनगरला मोर्चा झाला आणि या मोर्चाचं नेतृत्व हे आंबेडकरी समाजाने केलं आणि याचं कारण एकच आहे की जे सध्याचे आर एस एस चे जे काही या महाराष्ट्राचे सीएम आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हाफचड्डीवाले आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून त्याच्या पुढे फार जास्त काही सांगायची गरज नाही. आज राजकारणात फार जास्त बोलण्याची आपल्याला गरज नाही, परंतु विषय हाच आहे, एक समाजकारणावर बोलायचं जर म्हटलं तर या आर एस एस सोबत टक्कर देण्याचं काम या महाराष्ट्रामधील, या भारत देशामधील फक्त एकच समाज आहे आणि तो आहे फक्त आंबेडकरी समाज. हाच फक्त याला टक्कर देऊ शकतो, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून हा बघू शकतो. कारण ह्यांनी स्वाभिमान शिकवला आहे, महामानवानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला स्वाभिमान शिकवलेला आहे. अन्याय आणि अत्याचार होत असेल तर त्याच्यावर तुटून पडलं पाहिजे. माणसाने माणसाच्या रक्षणासाठी, माणुसकीच्या समानतेच्या रक्षणासाठी माणसाला माणुसकीचं जीवन जगू द्यावं, याच्यासाठी आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. फक्त आंबेडकरी समाज हाच एक उतरू शकतो, बाकी इतरात कोणाचाही ती धमक नाही. हे आज मला सांगावंसं वाटतंय, कारण कधी कधी आश्चर्य वाटतंय की या भारत देशामधला, या महाराष्ट्रामधला हा मराठा समाज आणि ओबीसी समाज हा काय झोपला आहे का? अरे या देशाचं एवढं वाटोळं होतंय, मनुवादाच्या विचारानुसार हा भारत देश चालतो आहे. आज देशाची काय हाल आहे, काय परिस्थिती आहे, मनुचे विचार. आणि या देशाच्या जर सगळ्या स्वायत्त संस्था ह्या जर कुठलीही राजसत्ता जर आपल्या हातामध्ये घेत असेल तर या देशाचं काय पावित्र्य, या लोकशाहीला काय अर्थ आहे? अरे जर या भारत देशाची जी काही निवडणूक आयोग आहे हे आपल्या हाताशी आहे, supreme court R S S आपल्या हाता हाताशी घेत आहे, तर या देशामधील जनतेने कोणावर विश्वास ठेवायचा, कोणाकडे न्याय मागायचा? तर हे जे चाललेलं आहे ते अतिशय चुकीचं चाललेलं आहे. शिंदे साहेबावर आमचा विश्वास होता की चला एक मराठा समाजाचा नेता आहे, पुढारी आहे, हा बहुजनांचा विचार करेल, पण तोही शेवटी सांगतो की आर एस एस ही संघटना ही देशभक्ताची संघटना आहे. अहो तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे की आज देशाची काय परिस्थिती आहे. तसेच त्याच्यानंतर सुनील तटकरे यांनी देखील काल दीपावलीची जी काही बली प्रतिपदा आहे तर त्या दिवशी आपल्या पोस्ट केली की वामनाच्या डोक्यावर वामना वामनाने बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवला आणि त्याला पाताळात काढलं. अहो, तुम्ही फार झालं तर मराठा समाजाचे असाल किंवा ओबीसी समाजाचे आहात एक माझ्या माहितीप्रमाणे, परंतु अहो ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवा भिवा आणि फुले यांचे विचार घेऊन तुम्ही राजकारण जर करत असाल तर तुम्ही हे लक्षात घ्या. एक लक्षात घेण्याची परिस्थिती की बळीराजा हा बहुजनाचा राजा होता, हा शेतकऱ्याचा राजा होता आणि अतिशय कहर झाला, अन्याय झाला आणि या वामन बटू बळीने एक त्याची दानशूरता खूप मोठी वाढू लागली आणि ती वाढल्यामुळं त्याची नाव कमी होऊ लागलं, म्हणून त्यांनी पाताळात गाडण्याचं जे षडयंत्र केलं तर या वामन बटुकाने केलं. आणि तुमच्यासारख्या माणसांना आज ती गोष्ट करताय. अहो, आजही आपण म्हणतो की विडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येवो. इतिहास वाचला पाहिजे. अहो, इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. तटकरे साहेब, तुम्ही जे करताय ते अतिशय चूक करताय. या बहुजन समाजाला, या मराठा समाजाला किंवा या ओबीसी समाजाला हा एक ऐंशी टक्के समाज असून याला न्याय तुम्ही देत नाही, तुम्ही यांना अजिबात न्याय देत नाहीये, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. या देशाचं वाटोळ करण्यामध्ये सहभागी होऊ नका. मी तुम्हाला एक सच्चा एक भारतीय म्हणून सांगतो, आर एस एस आर एस एसच्या नादी लागून तुम्ही सगळ्या गोष्टी त्या फार चुकीच्या करता आहात. तसेच नितीन गडकरींनी जी पोस्ट केली तर त्यांची सुद्धा तीच पोस्ट आहे की वामनाने बळीराजांच्या डोक्यावर पाय दिला आणि त्याला पाताळात काढलं. अरे आज आपण बोलतो इडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येवो. आज देशामधील शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे आज प्रत्येकाला समजलेलं आहे बळीराजाची कहाणी ही काय आहे, काय सत्य कहाणी आहे. संत तुकाराम महाराजांनी त्याच्यावर प्रकाश टाकला. त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी बळीराजा हा बहुजनाचा राजा होता हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. हे त्यांनी सांगितलं, हे लोकांना पटवून दिलं. बहुजन आज सतर्क आहे आणि त्याच पद्धतीनं मला वाटतं देवेंद्र फडणवीस यांनी देखील पोस्ट टाकली, परंतु त्यांचं ट्विटर हँडल जे कोणी ऑपरेट करतात तर त्यांनी तो फोटो बाहेर काढून टाकला. म्हणून आज या आर एस एस ची टक्कर देण्याचं काम जर कोणी करत असेल तर फक्त या भारत देशामधील, या महाराष्ट्रामधील आंबेडकरी समाजच करू शकतो. ना कोणता काँग्रेस करत, ना कोणती राष्ट्रवादी करत, ना उद्धव ठाकरे साहेब करतायत. त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून त्यांच्या विरोधामध्ये न्यायाची भूमिका घेण्याची यांच्यामध्ये धमक नाही आहे. तो फक्त आंबेडकरी समाजच करू शकतो हे निश्चित आणि ठणकावून मी या ठिकाणी सांगू शकतो. अरे जर या भारत देशामधील चाललेले हे मनुचे विचार जे आहेत तर ते हे मनुचे विचार जर गाडायचे असतील, या भारत देशाचं संविधान टिकवायचं असेल तर आंबेडकरी विचाराकडे तुम्ही फक्त एक ट्रायल म्हणून फक्त दहा वर्ष ही सत्ता द्या आणि बघा, अरे शाहू फुले आंबेडकर, संत तुकाराम जगद्गुरु महाराज, ज्ञानेश्वर माऊली या महामानवाचे, या महान समाज सुधारकाचे विचार कसे अंमलात येतात ते तुम्ही बघा. नाहीतर या देशाचं वाटोळं होत चाललेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी सतर्क राहिलं पाहिजे. आज देशाची कोणतीही जर स्वायत्त यंत्रणा याच्यावर जर राजकीय सत्ता जर हस्तक्षेप करत असेल, ती जर आपल्या हातात घेत असेल तर हे बहुजन हा सर्व समाज, मराठा असो किंवा ओबीसी असो, आणि तुमच्या मताला मताला काय अर्थ आहे? तुम्ही संविधान कशासाठी म्हणता? अरे लोकशाही कशासाठी आहे? ज्या लोकशाहीला काही अर्थच नाही, ज्याला आत्माच नाही, जर या देशाच्या निवडणुका ह्या एकदम शुद्ध आणि निर्मळ जर होत नसतील तर या निवडणुका घेण्याला अर्थ काय? आणि म्हणून मला सांगायचं आहे, जर बहुजनानो जागे व्हा. चुकीच्या माहिती आणि चुकीच्या पोस्ट, आज आमदार पाच ते सहा लोकांचं नेतृत्व करणारा माणूस जो असतो तो जर चुकीच्या पोस्ट करत असेल आणि शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन जर सत्तेवर बनवत असाल आणि त्यांच्याच विरोधामध्ये जर अशा पोस्ट करत असाल आणि तुम्ही जर आर एस एस ला राष्ट्रवादी संघटना जर म्हणत असाल तर या भारत देशाचं, या महाराष्ट्राचं हे फार दुर्भाग्य आहे. आणि म्हणून सावध व्हा. आपणा सर्वांना सांगतो की आपला शिवा भिवा फुले मंच या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. अशाच प्रकारच्या या मनुवादाच्या विरोधामध्ये लढण्याचं सामर्थ्य आपल्या शिवा भिवा फुले मंच या युट्यूब चॅनलला मिळालं पाहिजे अशी मी आपला सर्वांना अपेक्षा करतो. जे कोणी ऐकत आहेत तर त्या ऐकणाऱ्यांनी जास्तीत जास्त हे विचार फॉरवर्ड करा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा. कारण जोपर्यंत सर्वसामान्य तुम्ही आणि आम्ही हे विचार जोपर्यंत नाही, लोकांपर्यंत हे विचार पोहोचत नाही, जनजागृती करत नाही, तोपर्यंत या देशाचं संविधान हे फार या देशाचं संविधान हे फार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण देश जर वाचवायचे जर वाचवायचे असेल तर सर्वसामान्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. म्हणून ह्या लोकांच्या पोस्ट, ह्या लोकांची वागणूक, काय वाईट केलं वंचितच्या एका बहु एका कार्यकर्त्याने, जर आर एस एस चे माणसं.
माणसं जर या देशामध्ये देश घडवण्यासाठी जे काही युवक आहेत, विद्यार्थी आहेत, कॉलेज आहे किंवा शाळा आहे, याच्यामध्ये देश घडवण्याचं काम एक ज्ञानाचं, समाज सुधारणेचं बाळकडू त्या ठिकाणी पाजण्यात येत असतंय. आणि त्या ठिकाणी जर आर एस एस चुकीच्या पद्धतीचा प्रसार करून जर या लोकांची, विद्यार्थ्याची माथी भडकवत असेल तर तो रोखण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी केलं आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये एफ आय आर करण्यात येतो. जे लोक लोकशाही वाचवतात आणि या सर्वांचे अधिकार साबित कसे राहावेत, स्त्री पुरुष समानता, या स्त्रीला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जीवन कसं जगता येईल याचा सर्व अधिकार ज्या संविधानानं दिले त्या संविधानाचं रक्षण करण्याचा करण्याच्या ऐवजी जर ते संविधान मातीमध्ये मिळवण्याचा प्रयत्न जर लोक करत असतील आणि त्याला शह जर ही आंबेडकरी जनता देत असेल आणि त्यांच्या विरोधामध्ये जर असे एफ आय आर करण्यात येत असतील तर आंबेडकरी जनता, शाहू फुले आंबेडकर ही जनता कधीही शांत बसणार नाही. कारण गेला तो जमाना, एकविसाव्या शतकामध्ये आपण काम करतोय. अरे माणसाने माणसाला माणसासारखं जगू दिलं पाहिजे, त्यांच्या अधिकाराची जाणीव करून दिली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, अरे गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही. म्हणून तुमच्यावर जो अन्याय अत्याचार होतो, आजची या भारत देशाची परिस्थिती, या महाराष्ट्राची परिस्थिती, कुठल्या ठिकाणी आपला देश चाललाय, कुठल्या ठिकाणी आपलं राष्ट्र चाललेलं आहे याचं भान थोडं या बहुजनांनी ठेवलं पाहिजे. आणि म्हणून फार झालं, आर एस एस वाल्याकडून आपल्याला अपेक्षा नाही, आर एस एस वाल्याकडून आपल्याला अपेक्षा नाही, पण मराठा समाज जागे व्हा, ओबीसी समाज जागे व्हा, बहुजनांनो जागे व्हा. आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा खरा गुन्हेगार असतो हे आपण लक्षात ठेवा. आणि आजच्या जो वंचित बहुजन आघाडीनं आज छत्रपती संभाजीनगरला जो काही फोन येतात, व्यत्यय येतो, तर त्याच्यामुळं क्षमस्व. आणि म्हणून बहुजनांनो जागे व्हा. आज आपल्या सर्वावर आज आपल्या सर्वावर एक फार मोठी जिम्मेदारी आहे. या देशाचं संविधान, या लोकाचं, या भारत देशामध्ये राहणाऱ्या लोकांचं जर कल्याण करायचं असेल, जर त्यांच्या हिताचं संवर्धन करायचं असेल तर देश वाचला पाहिजे. आणि देश जर वाचला वाचायचा असेल तर या भारत देशाचं संविधान हे वाचणं हे फार गरजेचं आहे. जे या मनुवाद आर एस एस कडून या गोष्टी होत नाही, म्हणून सर्वांनी जागा व्हा. आणि आजच्या या दिवशी जो वंचित बहुजन आघाडीनं छत्रपती संभाजीनगरला या आर एस एस ला शह देण्याचं जे कार्य केलं तर ते फार त्यांना सलाम. आणि अशाच प्रकारच्या संघटना जर पुढे येत असतील अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये तरच हा देश वाचू शकेल, या देशाचं संविधान वाचू शकेल. म्हणून आपण पापामध्ये भागीदार होऊ नका बहुजनांनो. अरे ऐंशी टक्के तुम्ही असून, ऐंशी टक्के हा इतर समाज असून आज आर एस एसच्या पायाखाली लोळतो, याचं काहीतरी आपल्याला वाटलं पाहिजे, हे लक्षात घ्या. अरे आज तुम्ही गुलाम होत आहेत हे लक्षात घ्या. मनुवादी विचारसरणी ही याच पद्धतीने येत आहे आणि आज देशाचं चित्र हे पूर्ण बदलत आहे आणि त्याला सावरायचं असेल तर सर्वांनी जागा व्हा. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की हे विचार मध्ये जरासे तुटले फोन आल्यामुळं तर आहे ही जशीच्या तशी पोस्ट ही आपण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला आपण सपोर्ट करा. कारण आज आपल्या या देशाला लोकशाहीचे विचार पसरवण्याची, ती जोपासण्याची ही फार गरज आहे. म्हणून सर्वांना आजच्या दिवशी मानाचा, स्वाभिमानाचा जय शिवराय, जय भीम, जय फुले, जय लहू. Good night.